नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि अखेर उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होऊन सुद्धा बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये भोपळाही फोडता आलेला नाही. तुम्ही अंदाज घ्या, म्हणजे ह्या युतीचा काही परिणाम, काही फरक पडला का? तर अजिबात नाही. उलट गेली नऊ वर्ष ठाकरेंची बेस्ट पतपेढीवरती सत्ता होती, ती गेलेली आहे. ही म्हणजे लिटमस टेस्ट होती असं या निवडणुकीपूर्वी सगळेच म्हणत होते. आणि मुंबई, ठाणे आणि संपूर्ण स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना ठाकरे गटाला, दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊन सुद्धा काहीही करता आलेलं नाही. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचं उत्कर्ष पॅनल होतं, त्यांना एकही जागा मिळालेली नाही. आणि महायुतीचा श्रमिक पॅनेल होतं महायुतीचं, प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर, त्यांना सात जागा मिळाल्यात. आणि शशांक राव यांच्या पॅनेलला, यांचं पॅनेल हे सहकार समृद्धी पॅनेल, त्याला तब्बल चौदा जागा मिळालेल्या आहेत. एकवीस जागापैकी ठाकरे गटाला मात्र एकही जागा मिळवता आलेली नाही. आता याची जर कारण मीमांसा करायची म्हटलं तर तुम्हाला एका वाक्यात सांगू का की ठाकरे गटाने, ठाकरे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने, त्याच्यातल्या सगळ्या नेत्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी, काही खासदारांनी आणि त्यांचे कोण प्रवक्ते आहेत ठाकरे गटाचे, त्यांनी हिंदुत्वा विरोधी जी गरळ ओकायला सुरुवात केली ना, त्याचे हे परिणाम आहेत हे लक्षात ठेवा.
तुम्हाला एक सांगतो, भारतीय समाज, महाराष्ट्रातील समाज हा धार्मिक हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही धर्म हा त्याचा जीव की प्राण आहे आणि तुम्ही त्याच्या वर्मावरती बोट ठेवला असेल तर तुमची हायगय केली जाणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला अजून तीन चार महिने, चार एक महिने बाकी आहेत, चार पाच महिने. जे उध्दव ठाकरे म्हणायचे ना की आमचे हिंदुत्व हे देवळातली घंटा बडवण्याचं नाही, तर त्यांना ही चपराक हे लक्षात ठेवा. त्यांना असं इतकं साधं सोपं नाही आहे. ते तुमचे चाळीस आमदार, तुमचे कितीतरी कार्यकर्ते तुम्हाला सोडून गेलेले आहेत. भले ते कोणत्याही मार्गाने जाओ, काय पन्नास खोके एकदम ओके, किंवा त्यांनी जी सत्ता आणली ती सत्ता काही न्याय नीतीला धरून नाही हे सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा ते केवळ हिंदुत्वाची भाषा बोलतात म्हणून ते टिकून येतं. लक्षात तुमच्या आलं का लक्षामध्ये? ठाकरे बंधू, राज ठाकरे आणि उध्दव ठाकरे एकत्र आले म्हणजे फार मोठी ताकद आली अशातला काही भाग नाही. कारण तुम्ही तुमची विचारसरणी बदलायला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टी जी आहे ना ती हिंदुत्वाला घेऊन चाललेली आहे, लक्षात ठेवा. ती सर्व समाजाला घेऊन चाललेली आहे. जे आता हे म्हणतात ना की बहुजन समाज, तर ती बहुजन समाजाला पण घेऊन चालली आणि हिंदुत्वाला ती कुणाला नावं ठेवत नाही, लक्षात ठेवा. हे फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे कुणाचं? भारतीय जनता पार्टीमध्ये जे आहेत ते कोणत्याही समाजाला नावं ठेवत नाहीत. मात्र उध्दव ठाकरे असू द्या, काँग्रेस असू द्या किंवा राष्ट्र काँग्रेस वादी काँग्रेस असू द्या, त्यांचं चाललंय शाहू फुले आंबेडकर आणि बहुजन समाज, केवळ एवढं त्यांनी नजरेसमोर ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं सुद्धा मतांवरती निवडणुकीमध्ये परिणाम होतो. आणि भारतीय जनता पार्टीचं एक आहे की हिंदू आणि बहुजन समाज आणि मुस्लिम सुद्धा त्याच्यामध्ये आले आणि ख्रिश्चन आले आणि पारशी आले आणि सगळ्यांना सन् सगळ्यांचा सन्मान करते, लक्षात ठेवा. चुकीची पद्धत असून सुद्धा जर सगळ्यांचा सन्मान करत असेल तर त्याला समाजा समाज त्यालाच न्याय देतो, लक्षात ठेवा. हिंदूंच्या विरुद्ध जे उध्दव ठाकरे बोलायचे राज ठाकरे गंगेतल्या प गंगा जे गंगाजल होतं त्याला हे असं जे हिनकस बोललं, तुम्हाला सांगतो त्याचेच परिणाम होतात. हे केवळ पैसे वाटणं ह्यांनी मतदान खरेदी करता येतं, पण त्याचं प्रमाण इतकं जास्त नसतं आणि हिं त्याचं प्रमाण कमीच आहे, लक्षात ठेवा. जरी पैशांनी मतं खरेदी केली असली तरी त्याचं प्रमाण कमी आहे. मात्र समाजामध्ये वावरताना, समाजाचं नेतृत्व करताना तुम्ही सगळ्या समाजाला एकत्र बांधण्याचा, निवडणुकांसाठी सांगतोय मी तुम्हाला, प्रयत्न करायला पाहिजे. त्यातल्या त्यात जो हिंदू समाज आहे त्याचं स्थान महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. तो मोठा आहे समाज आणि त्याच्या भावना लगेच दुखवतात. तो आक्रमक नाही, तो हिंसक नाही, पण तो त्याचं उत्तर हा मतांच्या माध्यमातून देतो. त्याच्यामुळे ही जी बेस्ट पतपेढी निवडणूक झाली, हे लिटमस म्हणतात ना, काय <laughs> लिटमस सारखी प परीक्षा होती त्यांची. आणि याच्यावरून जर अंदाज बांधला तर तुम्हाला सांगतो, मुंबई, ठाणे किंवा उर्वरित महाराष्ट्र संपूर्ण च्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठाकरे गटाचं काही खरं नाही असंच यातून दिसत आहे. याचं कारण आहे की त्यांनी हिंदुत्वावरती ताशेरं ओढणं कमी करावं, लक्षात ठेवा. हा समाज हिंदुत्ववादी समाज आहे आणि हिंदुत्ववादी समाज हा सगळ्या समाजाला, सगळ्या धर्माला, सगळ्या जाती आणि पंथाला एकत्र घेऊन चालतो. ह्याचं भानसुद्धा ठाकरे दोन्ही भावंडांनी ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही एकत्र आला म्हणजे ताकद वाढली असं नाही. वैचारिक पातळी जी असते लक्षात ठेवा, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची घेऊन जायची जी ताकद असते, जी विचारसरणी असती, ती जर तुमच्याकडं असेल तरच तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये टिकू शकता. नाही तर आज मितीला काँग्रेस संपलेली आहे, शरद पवार गटाचं सुद्धा काही राहिलेलं नाही आणि उद्धव ठाकरेंकडं थोडीफार सहानुभूती होती, त्याच्यात राज ठाकरे जर तुम्हाला एकत्र आलेले आहेत, पण असं असताना जर तुमचे वाचाळवीर काहीही बोलत असतील तर मात्र हिंदू समाज खपवून घेणार नाही. हिंदू समाज अशासाठी म्हणायचं आहे की हिंदू समाजच हा सेक्युलर आहे. फक्त लक्षात ठेवा, आताच्या काळामध्ये बहुजन समाजाने जे काही चालवलेलं आहे ते सगळं त्यांनीच चालवलेलं आहे, हिंदू त्याच्यामध्ये नाही, लक्षात ठेवा.
त्याच्यामुळं ही तर ठाकरे बंधूंना हा धडाच आहे की राजकारण खरं कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने बोलायला पाहिजे, समाजामध्ये वावरायला पाहिजे. आणि फार महत्त्वाचं म्हणजे भारत हिंदुस्थान हा हिंदूंसाठीच आहे, हिंदूंवरतीच आधारित आहे. इथं हिंदुत्वच चालतं, लक्षात ठेवा. आणि फार मोठा आहे ना हिंदुत्व म्हणजे गौरी गणपती संस्कृती, त्याचं कल्चर हे सगळं केवढं मोठं लक्षात ठेवा. संस्कार आहे त्याचे हिंदुत्वाचे फार मोठे आणि जे हजारो वर्षाची त्याचा परंपरा आहे. आणि तुम्ही त्याच्या विरुद्ध बोलणार असाल तर तुमचं अवघड आहे, लक्षात ठेवा, तुम्ही टिकू शकत नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत जर ठाकरे बंधूंना काहीतरी चमत्कार करून दाखवायचा असेल तर तुम्हाला हिंदुत्वाच्या साथीचीच गरज आहे, हिंदुत्वाचीच गरज आहे. मात्र त्याच्या देवळा देवळाचा धर्म धर्माची देवळं ह्याच्या ह्याचं तुम्ही विश्लेषण करू नका, लक्षात ठेवा. आणि देवळं, मंदिरं, देव, दगड, पान, फूल हे सगळं हिंदुत्वासाठी लक्षात ठेवा. आणि हे सगळे हिंदुत्वांचेच देव आहेत, ते त्यांचीच पूजा करतात. ही पंचतत्वांची पूजा करणारे हिंदुत्ववादी आहेत सगळे. त्याच्यामुळे त्यांना जर तुम्ही काही असं वेगळं बोलणार असाल तर तुमचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काहीही खरं नाही.